थोड्या वेळ थांबा. एक हात हृदयावर ठेवा. आता खोल श्वास घ्या आणि मनात म्हणा, धन्यवाद या क्षणासाठी. आता आरामात बसा. खांदे सैल सोडा. चेहरा शांत आणि चेहऱ्यावर एक स्मित हास्य ठेवा. आता कृतज्ञतेच्या ह्या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. हे ध्यान तुम्हाला जसे सोयीस्कर होईल तसे बसून किंवा झोपून करू शकता. आपण सतत आनंद शोधत राहतो, पण हा आनंद आधीच आपल्या आयुष्यात असतो. फक्त आपल्याला तो जाणवायला पाहिजे. हे Gratitude Meditation तुमची ऊर्जा बदलून मन शांत आणि हृदय कृतज्ञतेने भरून टाकेल. आता आपण ज्या ठिकाणी बसले असाल तिथे हळूच डोळे बंद करा. नाकाने खोल श्वास घ्या आणि तोंडाने हळूच सोडा. पुन्हा श्वास आत घ्या आणि श्वास सोडत असताना उच्छ्वासासोबत तणाव सोडून द्या. जिथे बसले किंवा झोपले असाल ती जागा अनुभवा. तुम्ही सुरक्षित आहात. तुम्हाला आधार आहे. मनात म्हणा, मी बरं होण्याची निवड करत आहे. आता तुमचं लक्ष मनाकडे द्या. सगळे विचार, चिंता, आठवणी, भीती त्यांना नाकारू नका. फक्त मनाला सांगा, धन्यवाद मला वाचवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल. मनाला धन्यवाद द्या, कारण कठीण काळात ते मजबूतपणे टिकून राहिलं. चुका करून त्या चुकांमधून ते शिकत गेलं. कितीही वेदना झाल्या तरी त्या वेदनेनंतर मजबूतपणे आशा ठेवून उभं राहिलं. हळूच मनात म्हणा, मी स्वतःला माफ करते किंवा मी स्वतःला माफ करतो. मला विश्रांती घेण्याचा पूर्ण हक्क आहे. माझं मन हळूहळू शांत होत आहे. माझं मन एका शांत तळ्यासारखं आहे अशी कल्पना करा. स्थिर, स्वच्छ, शांत. आता लक्ष हळूहळू शरीराकडे द्या. एक हात हृदयावर ठेवा आणि दुसरा हात पोटावर ठेवा. आता शरीराच्या आत चाललेल्या जीवनशक्ती अनुभवा. प्रत्येक सेकंदाला कोट्यावधी पेशी माझ्या शरीरासाठी काम करत आहेत. मनात शरीराला म्हणा, तू मला कधीही हार मानू दिली नाहीस. आणि त्या शरीराला धन्यवाद सांगा. धन्यवाद त्या हृदयाला सतत धडधडण्यासाठी. धन्यवाद त्या फुफ्फुसांना श्वासासाठी. धन्यवाद पायांना चालण्यासाठी आणि दिवसभर शरीराचं वजन पेलून घेण्यासाठी. धन्यवाद हातांना आयुष्य धरून ठेवण्यासाठी. आता सोनेरी प्रकाशाची कल्पना करा. तो सोनेरी प्रकाश तुमच्या शरीरात फिरत आहे. प्रत्येक शरीरातील पेशी, अवयव बरे करत आहे. आता एक शारीरिक किंवा मानसिक वेदना आठवा. त्या वेदनेशी लढत बसू नका. फक्त म्हणा, धन्यवाद मला शिकवल्याबद्दल. कारण त्या वेदनेमुळे तुम्ही मजबूत झालात. त्या वेदनेमुळे अधिक जागरूक झालात, अधिक करुणावान झालात. तुम्ही तुटलेले नाहीत, तुम्ही परिपक्व होत आहात. वेदना बर्फासारखी वितळते आहे आणि पाण्यासारखी वाहून जाते आहे अशी कल्पना करा.
आता मनात म्हणा, मी दररोज बरा होत आहे किंवा मी दररोज बरी होत आहे. माझं शरीर स्वतःला बरं करू शकतं. माझं मन सुरक्षित आणि शांत आहे. मी आयुष्याच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवते किंवा ठेवतो. मी माझ्या प्रवासासाठी कृतज्ञ आहे. आता एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू डोळे उघडा. कमेंटमध्ये लिहा, आज तुमचं मन किंवा शरीर कशासाठी कृतज्ञ आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सेव्ह करून ठेवा. धन्यवाद.